नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी सकाळ श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 27 मे 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये थोडीशी पावसाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेसे स्थिर असलेले पाहायला मिळतात, परंतु आवक कमी जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला भाजीपाल्यांच्या तसेच फुलांच्या दरावरती आज पुन्हा एकदा पाहायला मिळतो. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर भिजलेले झेंडूची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर भिजलेल्या झेंडूसाठी साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बदल या ठिकाणी आपल्याला भिजलेल्या तसेच सुक्या झेंडूसाठी दर पाहायला मिळते. ॲस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला ॲस्टरचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पावसाने भिजलेली शेवंतीची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बदल या ठिकाणी आपल्याला शेवंतीसाठी पाहायला मिळतात. लाल डच गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 40 ते 50 रुपयापासून देखील आपण सनफ्लॉवरचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. जिप्सफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफिलासाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 50 रुपयापासून देखील जिप्सफिलाचे दर पाहायला मिळतात.
पिंगडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती या ठिकाणी आपल्याला आज देखील परिणाम झालेला पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 9 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर 2 दिवस झाले पावसामुळे या ठिकाणी आपल्याला आवक कमी पाहायला मिळत होती, परंतु आज पुन्हा एकदा आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती पुन्हा एकदा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगले माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 9 ते 10 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर हलक्या मालाची आवक देखील मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला लहान चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः 28 ते 30 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः 14 ते 17 रुपयापर्यंतच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये थोडेफार आपल्याला वाढलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ग्राहकांची वर्दळ देखील आज कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या बटाटेसाठी 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पावसाने भिजलेली गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज थोडीशी ग्राहकांची वर्दळ कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला स्थिरता थोडीशी असलेली पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगळ्या क्वालिटीमध्ये वाटाण्याची आवक पाहायला मिळते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
सातारा आलूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सातारा आलूसाठी साधारणतः 28 ते 30 रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक ही या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता. गावरान कोथिंबीरचे दर जे आहे ते साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण आज कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः आज कमी झालेले पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोचे दर जे आहे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या मालाला आपल्याला दर जे आहे ते चांगले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी पावसाचा देखील आपल्याला परिणाम आपल्याला थोडासा टोमॅटोच्या दरावरती पाहायला मिळते. तर 2 ते 3 दिवसापासून टोमॅटोच्या दरामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. तर दरही आपल्याला आज थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. वालगवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारण 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 55 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला कारल्यांचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 45 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर भुईमुग शेंगासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 45 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आज थोडीशी आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला शिमला मिरचीच्या दरावरती पाहायला मिळते.
हिरवी चायना काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार हलके माल जे आहे ते साधारणतः 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला तोंडल्यांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 25 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. पावट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 90 रुपयापासून देखील आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी असल्यामुळे दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजच्या दरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोच, परंतु पावसाचाही देखील आपल्याला परिणाम या ठिकाणी आपल्याला खरबुजाच्या दरावरती कायम पाहायला मिळतोय. पेरूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. VNR तसेच पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. तर आवक ही या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात.
मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर मार्केटमध्ये बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. लोकलचे माल जे आहे ते पूर्णपणे संपल्यामुळे बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः 180 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये थोडीसे मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला डाळिंबच्या दरावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर पावसामुळे देखील आपल्याला थोडीशी ग्राहकांचे जे वर्दळ आहे मार्केटमध्ये कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला फळांच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळतो. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 11 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला कमी झालेली पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. वेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, पावसामुळे चिखल लागलेली आहे. स्वीटकॉर्नची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते.